नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आले म्हणजे एक पाऊच घेऊन आले, कारण आता हळदी कुंकू चाललेत आणि हळदी कुंकूसाठी प्रत्येक स्त्रीला हाच प्रश्न पडतो की वाण काय द्यायचं. तर वाण देण्यासाठी एक बेस्ट ऑप्शन घेऊन आले आणि तेही एकही रुपया म्हणजे एक रुपया, फक्त एक रुपया खर्च करून आपल्याला हे वाण बनवायचं आहे. तर शक्य आहे का एक रुपयात प्रत्येकी एक म्हणजे एका पाऊचमागे एकच रुपया खर्च शक्य आहे का? तर हो, शक्य आहे. फक्त एक रुपया खर्च करायचा आहे आणि आपल्याला हे पाऊच बनवायचं आहे. तर कसं, तर तेही पाहूयात आपण आणि तेही सांगते तुम्हाला कसं. तर प्रत्येक पाऊचमागे आपल्याला फक्त एक एक आणि एकच रुपया खर्च होणार आहे, मेहनत लागणार आहे आपली, तर तेवढं करावंच लागतं. तर हे बघा, हे माझ्याकडे उरलेलं कापड आहे आणि पैठणीचं आहे. हे बघा, जर ब्लाऊज शिवून तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल आणि तुमच्याकडे हे असे तुकडे उरत असतील तर तुम्हीही म्हणजे हे पाऊच बनवू शकता आणि खूप सारे होतात, पण त्यासाठी म्हणजे बॉर्डर आपण ठेवाव्या लागतात साठवून. तर हे पहा, ही उरलेली बॉर्डर आहे. तर हे दोन पीस होते, तर मी हे अटॅच करून घेतलं आहे आणि हा एक पीस आहे. हे बघा, तर त्यासाठी फक्त लागणार आहे म्हणजे वेस्टच मटेरियल वापरायचं आहे आणि एक रुपया कसला खर्च ते सांगणार आहे तुम्हाला. तर हे मी अस्तर घेतले. अस्तरसुद्धा तुम्ही आपल्या ज्या कॅरी बॅग येतात मार्केटमधल्या त्यासुद्धा वापरू शकता, म्हणजे आपल्याला खर्च होणार नाही. तर हे मी अस्तरचा तुकडा घेतला आहे. तर आता मी तुम्हाला हे दाखवते, मेजर सांगते पाऊच काय आहे ते. तर हा बघा, हा फॉलचा पुट्टा घेतला आहे मी. हे बघा, फॉलमध्ये आपल्या येतो ना तोच आहे. तर ह्यावर मार्किंग करून घेतलं ना की आपल्याकडे कायमस्वरूपी राहतं, म्हणजे आपल्याला हे ठेवून लगेच कटिंग करता येतं. त्यासाठी मी ह्यावर कटिंग करते. तर फक्त ड्रॉ करून घ्यायचं आहे ह्यावर. तर 6.5 म्हणजे आता मी डबल फोल्ड केले की दोन्ही बाजू समान याव्यात यासाठी. तर 6.5 इंचाचाच घ्यायचा आहे उंची. 6.5 इंचाची उंची घेतली आहे आणि रुंदी आपल्याला घ्यायची आहे 4.5, म्हणजे मी आता 2.25वर मार्किंग करते. फक्त हे ड्रॉ करून घ्यायचं आहे, ते अस्तरवर सुद्धा करता येईल. थोडंसं इथे थोडंसं रुंद करायचं आहे. डबल फोल्ड करून यासाठी करायचं की दोन्ही भाग समान येतील. तर हे बघा, ह्याचं कटिंग करून घेते. तर हे पहा, कटिंग झालेलं आहे आणि हे बघा, हेच आता अस्तरवर ठेवते आणि ह्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, थोडंसं शिलाई मार्जिन ठेवून. आणि हा एक पीस कट करून घ्यायचा आहे आणि दुसरासुद्धा दाखवते पीस.
तर हे बघा असं ड्रॉ करून थोडंसं शिलाई मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे. आणि आता हे बघा इथे 4 इंचावर मार्किंग केलं आहे. हे बघा 4 इंचावर मार्किंग केलं आहे हे बघा. आणि हे असं फोल्ड करून घेते किंवा दुसरा असा एक पीस काढला तरी चालेल. हे बघा हा एक फोल्ड करून घेते आणि हा एक पीस काढून घ्यायचा आहे. इथे सुद्धा शिलाई मार्जिन ठेवून एक पीस काढून घ्यायचा आहे. बघा तर हा एक पीस आणि हा एक पीस. तर मेन कापडसुद्धा ह्याच मेजरचं घ्यायचं आहे. तर ह्याचं कटिंग करून घेते. तर हे पहा कटिंग झालेलं आहे. तर आता हा पीस मी असा ठेवते, म्हणजे सरळ ठेवते. आणि हा बघा हा पीस उलटा घ्यायचा आहे. ही सरळ बाजू आहे, ही उलटी आहे. तर ही बघा ही अशी ठेवून घ्यायची आहे आणि इथे स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा जोडून झालेलं आहे. तर इथे हवी तर दाब टीप मारायची आहे आणि असं फोल्ड करून, दाब टीप नाही मारली तर फोल्ड करून वरून एक शिलाई मारायची आहे. तर हे बघा दाब टीप मारून घ्यायची एक फोल्ड झाल्यावर. तर हे बघा दाब टीप मारून झाल्यावर हे असं अशी एक शिलाई करून घ्यायची आहे ह्या पीसला पूर्ण राऊंडमध्ये. तर हे पहा ह्या पीसला सुद्धा हे बघा जिथे ही मोराची डिझाईन आहे हे बघा, तर ह्या साईडला मी हा पीस ठेवणार आहे. हे बघा म्हणजे असं ठेवणार आहे. हे बघा तर हे सुद्धा असं जोडून घ्यायचं आहे चारी साईडने. तर हे बघा एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. तर हे पहा दोन्हीला अस्तर जोडून झालेलं आहे. तर आता हे पैठणीचं बॉर्डर आहे त्यामुळे जाड होते. तर तुम्ही इथे म्हणजे कॅनव्हास वगैरे वापरलं तरी चालेल. आणि माझा अस्तरसुद्धा चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यासाठी मी म्हणजे रबर शीट हे वापरलं नाही कॅनव्हास वगैरे, आणि नाही वापरलं तरी चालेल. हे बघा तर हे असं जोडून झालेलं आहे. तर आता हा पार्ट आहे, हा पीस तर इथे ठेवायचा आहे. तर हे बघा हे बॅक साईडला जाईल. तर हे पीस एकमेकावर ठेवायचे आहेत. तर आता ह्या फिनिशिंगसाठी म्हणजे ह्याची आता शिलाई दिसते हे बघा. तर ह्या फिनिशिंगसाठी हे बघा हा एक मी पीस घेतलेला आहे, म्हणजे इथे कोणताही घेतला तरी चालेल. तर हे बघा हे असं ठेवायचं आहे, जरासं मॅनेज करून घ्यायचं कापड आणि इथे एक फोल्ड मारायचा आहे, म्हणजे नंतर आपण शिलाई करू तेव्हा ते आतल्या साईडला जाईल.
तर हे पहा, मी टाचणी पिन अटॅच करून घेतलेली आहे. तर आता हे एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. कट करायचं की हे कट करायचं किंवा ह्या साईडने शिलाई करायची तरीही हरकत नाही आणि मग कट करायचं. तर आता मी शिलाई करून घेते. तर हे पहा, इकडनं शिलाई करून घेते. पाव इंचाचं अंतर ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा, पूर्ण शिलाई मारून झालेली आहे आणि डबल शिलाई केली आहे मी. तर हे आता आपल्याला पलटी करायचं आहे. हे बघा, तर हे आता आतल्या साईडला जाईल जे फोल्ड केलं होतं ते. तर तिथे एक टीप मारून घ्यायची आहे. तर पलटी केल्यावर दाखवते. तर हे पहा, आपलं सुंदरसं पाऊच तयार आहे. हे बघा, तर आता हे कापड, हे बघा, हे फोल्ड केलेलं कापड बाहेर येऊ नये म्हणून इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे हे बाहेर येणार नाही. किंवा हे चारी साईडने दाब टीप मारली तरीही चालेल, म्हणजे सर्व पॉकेटला. पण आतून मी डबल शिलाई केली त्यामुळे मारत नाही आहे. तर इथे एकच हे कापड बाहेर येऊ नये यासाठी एक टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे एक शिलाई मारली आहे मी. तर आता इथे मार्किंग करायचं आहे सेंटरला, म्हणजे आपण प्रेस बटन लावू शकतो. तर हे बघा, हे मोराचे तुरेसुद्धा दिसले पाहिजेत. हे बघा, तर त्या हिशोबाने मी इथे करते, बटनसाठी मार्किंग करते. तर हे बघा, इथे मार्किंग झालं आहे. तर हे मी प्रेस बटन घेतले. तर 1 रुपया खर्च मी ह्या बटनचाच म्हटलं. म्हणजे हे बघा, हे मोठ्या साईजचं बटन आहे, म्हणजे प्रेस बटन हे 3 नंबरचं आहे. आणि आपण ब्लाऊजसाठी लावतो तो 2 नंबर 1 नंबर असतो. तर हा थोडासा मोठा प्रेस बटन आहे. तर ह्या बटनसाठीचाच मी 1 रुपया खर्च म्हटलं आहे. तर प्रत्येक आपण पाऊचमागे हा 1 रुपया खर्च करून आपण हे पाऊच बनवू शकतो. तर हे इथे आता लावून घेते मी. तर हे पहा, प्रेस बटन लावून झालेलं आहे. हे बघा, तर खूप सुंदर झालेलं आहे आपलं कॉईन पाऊच. हे बघा, खूप सुंदर झालं आहे. तर हे याचप्रमाणे तुम्ही सुद्धा वेगवेगळे पाऊच बनवू शकता.
तर असे पाऊच बनवून तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, म्हणजे घरगुती आपल्या स्वतःच्या हळदी कुंकूसाठी, आणि ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. आणि प्रत्येक पाऊच मागे जरी 20 रुपये जरी मिळाले तरी आपण एक डझन मागे 240 रुपये म्हणजे कमवू शकतो. तर एक डझन मागे आपल्याला 240 रुपये मिळत आहेत आणि आपल्याला खर्च मात्र 1च रुपया करायचा आहे. आणि बाकी वेस्ट बॉर्डर अशा असतात त्यापासून आपण हे सुंदर सुंदर पाऊच बनवून म्हणजे सेलसुद्धा करू शकतो. तर अशाच वेगवेगळ्या आयडियाज पाहण्यासाठी, वेगवेगळ्या डिझाईन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.